अयोध्येत राम मंदिरात झालेल्या प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचा आनंदोत्सव सर्वत्र साजरा होत असताना शहरातील शीख, पंजाबी आणि सिंधी समाज बांधवांनी देखील यामध्ये सहभाग नोंदवला. तारकपूर येथील गुरुनानक देवजी ग्रुपच्या वतीने रामनामाचा 108 वेळा जाप करून रामभक्तांना 108 किलो लापशीचे वाटप करण्यात आले. सोमवारी सकाळपासून लापशीचे वाटप सुरू होते. यावेळी जनक आहुजा, संजय आहुजा, महेश मध्यान, करण धुप्पड, विकी कंत्रोड, दिनेश कंत्रोड आदींसह नागरिक उपस्थित होते. परिसरात भगवे झेंडे लावून आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. भाविकांनी प्रसादासाठी गर्दी केली होती. भगवान रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेनंतर संपूर्ण देश राममय झाला असून रामराज्य निर्माण होत असल्याची अनुभूती येत असल्याचे यावेळी बोलताना जनक आहुजा म्हणाले. तसेच राम मंदिर सद्भावाचे प्रतीक म्हणून पुढे येणार असून या सद्भावनेने देशाची वाटचाल राहणार आहे. सर्वांचे हात प्रार्थना आणि एकमेकांना आधार देण्यासाठी पुढे सरसावले जाणार असल्याचेही त्यांनी पुढे बोलताना सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.